Solapur शहर परिसराला बुधवारी सायंकाळी अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात झोडपल्यानं सर्वत्र पाणी पाणी झालं. यामुळं अनेकांची तारांबळ उडाली.
गेले काही दिवस राज्यात अवकाळी पाऊस सुरू असून ऐन मे महिन्यात गेले काही दिवस ढगाळ वातावरण आणि कमी जास्त प्रमाणात पाऊस पडत आहे. सोलापूर शहर आणि जिल्ह्यात अनेक भागांमध्ये काही दिवस अवकाळी पाऊस सुरू असून दुपारच्या सत्रात ऊन, प्रचंड उकाडा आणि सायंकाळी जोरदार पाऊस असं वातावरण आहे. दरम्यान बुधवारी सायंकाळी अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात झोडपल्यानं सर्वत्र पाणीच पाणी झालं. मंगळवारी सायंकाळी शहर परिसरात पाऊस झाला होता. त्यानंतर रात्री नऊच्या पुढे देखील पाऊस झाला होता. बुधवारी सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. हवेत धग देखील होती. दुपारनंतर आकाशात मोठ्या प्रमाणात ढग जमण्यास सुरुवात झाली होती. दुपारी चार नंतर आकाश पूर्णपणे भरून आलं होतं. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला रिमझिम स्वरूपात असणाऱ्या पावसानं नंतर मात्र चांगलीच बॅटिंग केली. बराच वेळ मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू राहिल्यानं सर्वत्र पाणीच पाणी झालं. अवकाळी पावसानं मोठ्या प्रमाणात झोडपल्यानं सोलापूरकरांची तारांबळ उडाली. अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं वाहनधारकांना तसंच पादचाऱ्यांना चांगलीच कसरत करावी लागली. तुफान पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं. गेले काही दिवस प्रचंड स्वरूपात उकाडा आणि त्यानंतर पाऊस असं वातावरण असल्यानं हवामानात चांगलाच बदल जाणवत आहे.